सुटला गट क्रमांक या मैदानातील 46 सुटला आणि 46 मध्ये लढत चालवली. कोण होतोय 46चा गट विजेता? जिगर बाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. जॉकी असून आणि बसून चालणार नाही. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. केशवभाऊ सावध बसा. आ वाईज थोडक्यात वाचलं वाचलं होतं, फक्त टच झाला गाडीला, सगळं पडलं. वासराला पैरी यसन टवा.
काय नाही, त्याला येसन नसली तरी बैल त्याला कुठं हलून देणार नाही, कारण बैलाने एक एक काळ गाजवलाय.